नमस्कार, मी seema Patil, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत kathewadi दही तिखारी. कधी कधी काय होतं, जेवणामध्ये एकच भाजी असते किंवा कधी अचानक घरी जेवायला पाहुणे येतात. अशा वेळी झटपट ही दही तिखारी केली की आपल्या जेवणाची रंगतसुद्धा वाढते आणि पाहुण्यांना एक वेगळी डिश खायला दिली म्हणून पाहुणेही खुश होतात. चला तर मग झटपट होणारी आणि अतिशय स्वादिष्ट अशी दही तिखारी कशी करायची ते आपण पाहूया. सुरुवात करूया. दही तिखारी करण्यासाठी मी हे अर्धा बाऊल दही घेतलेलं आहे, कढीपत्ता, सुकी मिरची घेतली आहे दोन, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर, लाल तिखट, राई, सात आठ ह्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, धण्याची पावडर आहे, साखर, हे जिरं आहे, हळद, तेल, हिंग आणि मीठ. तिखारी करण्यासाठी आपण जे हे दही घेतलेलं आहे ते आपण थोडंसं रवीने पातळ करून घेऊया. एक साधारण एक दीड मिनिट फक्त आपण घुसळून थोडंसं पातळ करून घेऊया. आपलं दही आता पातळ झालेलं आहे. आता आपण त्याला तडका देऊया. तडका देण्या अगोदर आपण आधी ही लसूण घेतलाय त्याची चटणी करून घेणार आहोत. लसूणच्या पाकळ्या टाकल्या आणि हे लाल तिखट घेतलेलं आहे ते एक चमचा साधारण मी घालते आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि हा मी खलबत्ता आणलेला आहे छोटासा, तर आपण हा कुटून कुटून लसणाची आपण ही चटणी करून घेणार आहोत. चटणी म्हणजे एकदम अशी पेस्ट करायची नाही, अशी भरडच ठेवायची. ही झालेली आहे. तुम्ही ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण असं खलबत्त्यामध्ये केली की त्याची चव जरा छान येते आणखीन, म्हणून मी खलबत्त्यामध्ये केली. साधारण अशी अशी भरड करायची लसूण आणि लाल तिखटाची. आता आपण तडका द्यायला सुरुवात करूया. मध्यम आचेवरती मी एक पॅन ठेवले, तेल घालूया थोडं दोन चमचे. तेल तापलं की आधी हिंग टाकूया. हिंग छान सगळीकडे पसरून घेऊया. थोडी राई घालूया. राई चांगली तडतडू दे. राई तडतडली, आता जिरं टाकूया. जिरं चांगलं फुललं की आपण हे कढीपत्ता घेतले आणि लाल सुकी मिरची घेतली ती टाकूया.
त्याच्यामध्ये कांदा पण घेतलेला आहे ना बारीक कापलेला, तो घालूया. ही दही तिखारी kathewadi एकदम पटकन होते, झटपट होते आणि अतिशय स्वादिष्ट लागते. कांदा जरा मऊ होऊ दे म्हणून आपण एक दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया. आता आपण जो लसणाची भरड म्हणजे चटणी करून घेतलेली आहे ती घालूया त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. आता आपली चटणी तर घालून झालेली आहे. आता आपण कोरडे मसाले घेतलेले आहेत ते घालूया. हळद थोडीशी घालूया, धणा पावडर घेतली आहे ती घालूया. आणि आपण दही तिखारी दही घालणार आहोत म्हणून त्याचा एकदम आंबटपणा थोडा मोडण्यासाठी मी एक साधारण छोटा टीस्पून साखर घेतलेली आहे. साखर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही ती स्किप केली तरी हरकत नाही. आणि त्याच वेळेला आपण मीठ पण टाकूया. आता हे कोरडे मसाले, मीठ, साखर वगैरे सगळं फोडणीमध्ये मिक्स होण्यासाठी साधारण दीड मिनिट आपण हे झाकून ठेवूया. आणि गॅस मी स्लो आणि मध्यम ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे. एक दीड मिनिट झाले, आपण झाकून काढूया. मीठ मसाले सगळे एकत्र झालेले आहेत. काय करायचं, गॅस बंद करायचा आणि आपण जे हे दही घोटून घेतलेलं आहे ते आता आपण ह्याच्यामध्ये तडक्यामध्ये घालणार आहोत. आपण जर गॅस चालू असताना किंवा गॅस मोठा असताना आपण हे दही या तडक्यात टाकलं तर दही ताबडतोब फाटेल. त्यासाठी आपण ही काळजी घ्यायची की गॅस बंद करायचा आणि नंतर मग हे आपण जे दही घेतलेलं आहे हे या तडक्यामध्ये टाकायचं आणि लगेच असं गोल गोल फिरवायचं. आता गॅस चालू करूया. आधी आपण मध्यम ठेवायचा गॅस आणि हे असं गोल गोल फिरूया. म्हणजे आपण जो तडका दिलेला आहे, तिखारी दिलेली आहे ती सगळ्या दह्यामध्ये छान अशी मुरेल म्हणून असं. आणि एका साईडनी आपण असं ढवळायचं. आपण जर असं वाटेल तसं असं जोर जोरात हे केलं तर त्या दह्याला पाणी सुटेल, म्हणून एकाच साईडनी हळूहळू आपण दही ढवळून फोडणी त्या दह्यांमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. साधारण अर्धा ते एक मिनिट आपण ही गॅसवर स्लो गॅसवरती दही ठेवणार आहोत.
साधारण एखाद मिनिट व्हायला आलेला आहे. गॅस मात्र अगदी हळू ठेवायचा, वाढवायचा नाही आणि ढवळायचं काय डिरेक्शन. ही अतिशय स्वादिष्ट अशी डिश आणि कमी कमीत कमी वेळामध्ये होते, त्यामुळे आपण ही डिश एकदा केली ना की वारंवार ही डिश करतो. दही तिखारी आपली झालेली, आता मी गॅस बंद करते आणि दोन मिनिटं झाकून ठेवूया आणि आपण आता ही kathewadi दही तिखारी सर्व करूया. दह्याचा आंबटपणा, साखरेचा गोडवा आणि लाल तिखटाचा तिखटपणा या सगळ्यामुळे kathewadi ही दही तिखारी अतिशय रुचकर होते. अशाच अनेक रुचकर रेसिपी आमच्या चॅनलमध्ये आहेत. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केल्या नसेल तर नक्की करा. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटतो, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.